नमस्कार मित्रांनो, तर कसं काय थंबनेल बघून तुम्हाला समजलेच असेल, आजचा आपला व्हिडिओ सिनेमॅटिक बर्थडे डिझायनिंगवर होणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे गुगल ड्राईव्हची, त्यावरनं तुम्हाला फ्री मटेरियल डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड केल्याच्या नंतर PicsArt हे ॲप्लिकेशन आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. मग आपल्याला एडिट अ फोटोवर टॅप करायचं आहे. टॅप केल्यानंतर आपल्याला बॅकग्राऊंड आपले सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला परत ॲड फोटोवर टॅप करायचं आहे. ॲड फोटोवर टॅप केल्यानंतर तुम्ही जे मटेरियल डाउनलोड केलं आहे ते फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर आपल्याला ही पर्सनलची PNG add करून घ्यायची आहे. त्याची साईज आपल्याला फुल स्क्रीन करायची आहे. फुल स्क्रीन केल्यानंतर कॅनव्हासवर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर आपल्याला ॲड फोटोवर टॅप करायचं आहे. ॲड फोटोवर टॅप केल्याच्या नंतर आपल्याला आपला जो फोल्डर डाउनलोड केला आहे तो फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर आपल्याला ही ब्रश PNG select करायची आणि वर ॲड म्हणून टॅप करायचं आहे. ॲड म्हणून टॅप केल्यानंतर हिची साईज आपल्याला फुल स्क्रीन करायची आहे आणि फुल स्क्रीन केल्यानंतर वर लेअरच्या ऑप्शनमध्ये टॅप करायचं आहे आणि मूव डाऊन करायचे आहे आणि परत कॅनव्हासवर टॅप करायचं आहे. परत खाली टूलबार स्क्रोल करायचं आहे आणि ॲड फोटोवर टॅप करायचं आहे. ॲड फोटोवर टॅप केल्याच्या नंतर परत आपल्याला आपला फोल्डर हा ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर ही ब्लॅक आपल्याला ब्रश PNG select करायची आणि ॲड फोटोवर टॅप करायचं आहे. ॲड फोटोवर टॅप केल्याच्या नंतर परत आपल्याला त्याची साईज फुल कॅनव्हास करून घ्यायचं आहे आणि खालचा टूलबार स्क्रोल करायचा आहे. स्क्रोल केल्याच्या नंतर ब्लेंडिंग ऑप्शनवर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर आपल्याला त्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन केल्याच्या नंतर परत कॅनव्हासवर टॅप करायचं आहे. परत आपल्याला ॲड फोटोवर टॅप करायचं आहे. ॲड फोटोवर टॅप केल्याच्या नंतर परत आपल्याला आपला फोल्डर हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला टेक्स्ट PNG add करायचे आहे. टेक्स्ट PNG select करायची, मग ॲड फोटोवर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर आपल्याला त्याची साईज फुल करायची. फुल केल्याच्या नंतर आपल्याला परत कॅनव्हासवर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस आल्यावर आपल्याला ॲड फोटोवर टॅप करायचं आहे. परत आपण जे मटेरियल डाउनलोड करून घेतले आहे त्यावर टॅप करून परत आपल्याला ही शुभेच्छुक PNG add करायची. शुभेच्छुक PNG add केल्यानंतर आपल्याला ॲड फोटोवर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्यानंतर त्याची साईज आपल्याला फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि परत ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जायचं आहे. ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जाऊन त्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन केल्याच्या नंतर परत आपल्याला कॅनव्हासवर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर आपल्याला ॲड फोटो म्हणायचं आहे. ॲड फोटो म्हटल्यानंतर परत आपल्याला आपला फोल्डर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. फोल्डर सिलेक्ट करून घेतल्यानंतर आपल्याला ही टेक्स्ट PNG add करून घ्यायची आहे. ॲड झाल्याच्यानंतर त्याची साईज आपल्याला फुल करून घ्यायची भावांनो. परत कॅनव्हासवर टॅप करायचे. कॅनव्हासवर टॅप केल्याच्यानंतर परत आपल्याला ॲड फोटो म्हणायचं आहे. ॲड फोटो म्हटल्यानंतर आपल्याला परत आपला फोल्डर सिलेक्ट करायचा आहे. फोल्डर सिलेक्ट केल्याच्यानंतर आपल्याला परत ही PNG movie पोस्टरची PNG add करायची. त्याची साईज फुल स्क्रीन करून घ्यायची आणि कॅनव्हासवर टॅप केल्याच्या नंतर परत आपल्याला ॲड फोटो म्हणायचं आहे. ॲड फोटो म्हटल्यानंतर जी मी तुम्हाला मटेरियल तुम्ही डाउनलोड केलं त्यामध्ये लोगोची PNG आहे ती ॲड करून घ्यायची. ॲड म्हणायचं आहे. ॲड म्हटल्यानंतर त्याची साईज आपल्याला फुल स्क्रीन करून घ्यायची आहे आणि अशा फुल स्क्रीन केल्याच्यानंतर आपल्याला बरोबर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्यानंतर अशा परत पद्धतीने आपला हा birthday designing 4K banner editing झालेला आहे. तर त्याला डाउनलोड करण्यासाठी डाउनलोडवर टॅप करा आणि क्लोज म्हणा. अशा.